यामध्ये जाणीवपूर्वक काही अधिकारी माजी सैनिकांचे हक्क डावलण्याचे प्रयत्न करत आहेत. माजी सैनिकांनी फक्त सिक्युरिटी गार्डच्याच नोकऱ्या कराव्यात का? काल याचिकेची सुनावणी झाली. माननीय उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावण्यात आलेली आहे. माजी सैनिकांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये 15% आरक्षण आहे. नियमबाह्य पद्धतीनं जिल्हा परिषदांच्यामध्ये भरती सुरू आहे. त्यामध्ये माजी सैनिकांच्या जागेवर अन्य उमेदवारांची नेमणूक करण्याचा घाट घातलेला. आम्ही 2 महिन्यापासून सातत्यानं प्रशासनाबरोबर पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा ऐकत नाहीत म्हणूनसाठी आम्ही हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली होती. काल याचिकेची सुनावणी झाली. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि 20 फेब्रुवारीला म्हणणं मांडायला सांगितलेलं आहे. तोपर्यंत या जागा ज्या आहेत त्या राखीव ठेवाव्यात अशी आम्ही मागणी किंवा या या आदेशाची प्रत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. खरं तर माजी सैनिकांच्या बाबतीत जो चुकीचा निर्णय सुरू, जी भरती प्रक्रियेमध्ये चुकीची पद्धत आणलेली आहे, यामुळे माजी सैनिकांचं कायमस्वरूपी नुकसान होणार आहे. राज्यभरातल्या 1780 जागांवर माजी सैनिकांच्या रिक्त जागांवर इतरांची नेमणूक करण्याचा घाट घातलेला आहे. यामध्ये जाणीवपूर्वक काही अधिकारी माजी सैनिकांचे हक्क डावलण्याचे प्रयत्न करत आहेत. माजी सैनिकांनी फक्त सिक्युरिटी गार्डच्याच नोकऱ्या कराव्यात का असा प्रश्न निर्माण होतोय. शासनानं दिलेले अधिकार जे आहेत ते त्यांचे अधिकार हे दान दान नाही आहेत, त्यांचं हक्काचं आरक्षण आहे. तर त्यापासून त्यांना वंचित ठेवू नये यासाठी आम्ही स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा करीत आहोत. 20 फेब्रुवारीपर्यंत ह्या भरतीमध्ये तुम्ही पुढची प्रक्रिया राबवू नये, म्हणजे इतरांना ह्या जागा देऊ नयेत आणि त्या जागा रिक्त ठेवाव्यात अशी आम्ही त्यासनी कोर्टाच्या पुढच्या तारखेपर्यंत थांबावं असं विनंती केली. त्यानुसार ते योग्य कारवाई करतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.